मालकांच्या गाड्या निघाल्या नाहीत त्यांनी ताबडतोब इकडे या. हा धावा पळून आला की राहिले की सगळे गट जाहीर होणार आहेत. सुटला गाडी क्रमांक 10 सुटला या मैदानातला. 10 मध्ये 2 गाड्या बाद झाल्या. इकडे बड्याल गाडी आली बघा स्टेजकडं, गाडीवरती लक्ष ठेवा. दोघात लढत चालू, शेवटच्या क्षणाला बाजी मारणार का? आणि मारली बाजी, मागण्यावरती ठेलं. येऊ द्या 11 ते 20 गाड्या मैदानात उद्या, 11 ते 20 उद्या. चला अहो शर्यत आहे, निकाल रेष संपस्तवर या ठिकाणी ड्रायव्हरनं गाडी हाणलीच पाहिजे, कारण कवा कुणाला शेवटच्या क्षणापर्यंत चितपट करेल काय सांगता येत नाही. वाटत नव्हतं ते साध्य झालं. मागण्यावर टॅग केला. गाडी क्रमांक 10चा निकाल आहे. तास क्रमांक 6 वर धावलेली गाडी श्री मोर्या प्रसन्न अनिकेत नरुटे इलेक्ट्रिक्स मोरगाव.